गावांची पोर जमल्या सारी, सजवाला मनाची हवलाई. गावांची पोर जमल्या सारी, सजवाला मनाची हवलाई. हवलाईचा सण हाय गावानो, आनंद जायलाय पोरा बाला.
वाचा खेळ भारी, बघाला हा दारोदारी, ढोल ताशांच्या या गजरी, पालखी नाचवा खांद्यावरी, ढोल ताशांच्या या गजरी.
अरे ते तुम्ही हे करतो बघ, तो काय हे आहे का ऍप्लिकेशन आहे जो ठेवतो बघ ते क्लिअर वरून काय पण आहे.
डीजे बंद होतोय. रोहित लक्ष ठेव, कोण पुढे मागून. डीजे बंद होतोय.
वा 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 वा, ओल्ड is gold. अजून आणि कमलाकर पार्टिसिपेट आहेत.
अरे मग बाद कोण झालाय? अरे राकेश दादा, राकेश दादा तुझ्यासाठी आपल्या पंचांची जागा खाली आहे. हा चलो कमान. आणि डीजे बंद. आता मात्र कोण? धीरज.
अरे अरे अरे, पुन्हा एकदा नवीन नवीन टॅलेंट जात आहे.
धीरज, धीरज मात्र बाद. धीरजचा धीर संपला, संयम संपला, धीरज बाद. चला नेक्स्ट. आणि अरे लवकरच बंद केला. सुद्या गाडीची चावी पडेल पहिले बघ. अजय, अरे अरे अरे, आता मात्र जड व्यक्तिमत्व अवघड होऊन बसलं इथे.
लास्टला खुर्चीने हार मानली, लास्टला खुर्चीने हार मानली.
नाही, जाता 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 एक प्रश्न सुदर्शन दादा, सुदर्शन दादासाठी एकच प्रश्न असेल. हा शर्ट शिवायला किती मीटर कापड लागतो तुला?
काय नाही, थोडासा चांगला वडून वडून घेतला.
वडून.
अर अर बजा.
बाला बघ, अजून आमची पिढी टिकून आहे बाला.
तुझा बजा तुझा.
बघ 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 दोघं.
आईच्या गावात शिट्टी बंद केला.
आता मात्र सुदेश, सुदेश साठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. एक चांगलं आपल्याला मनोरंजन सुदेशने जरूर केले. दोन गोष्टी सुदेशच्या. हो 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 हो.
कमलाकर रामचंद्र पाटील प्रथम, मला असं वाटतंय
अरे अरे अरे, रस्ता चुकू नका रे, रस्ता चुकू नका.
तिकडून बघा.
कारलेखेडीतून रस्ता आहे आपला. MIDC टाकला ना तर अलिबागला जायला उशीर होईल.
प्रवीणा कमलाकर पाटील खुश एकदम.
एक तरी नंबर दरवर्षी असतो
हा, तिकडे तिकडे काकीचा आवाज जातो.
नक्कीच.
आ शाबास.
जाता जाता काकूस, नाही नाही, काकूसच्या आताकडून एक काकूस डायलॉग तरी होऊन जाऊ दे.
एक पैसा देखील मिळणार नाही. केवळ नंदाच्या हक्काचा तिच्या जिंदगी माझ्या संसाराचे.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. एक नंबर.
खरंच खरंच खूप कलाकार आहेत आमच्या गावात आणि
या वयात ही एनर्जी टिकून ठेवणं खूप जिगरीचं काम असतं आणि ती त्यांनी टिकून ठेवलंय.
खरंच.
या सर्व स्पर्धकांसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवूया आपण.
डान्स बघ.
राजू राजू स्टाईल. अन्या अन्या राजू राजू राजू.
मुळीच नव्हता रे कान्हा, कान्हा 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 माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात.
तुझ्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा.
ग्रामस्थांनी याची नोंद घ्यायची आहे. 10 मिनिटात होळी सावरायची आहे.
सावरत आहोत. तेव्हा आपल्या या हा होळीचा सण अतिशय आनंदाचा, उत्साहाचा आहे. होळीची पारंपरिकता जपण्यासाठी आपण या होळीला अगदी 5 पूर्ण फेऱ्या मारायच्या आहेत आणि त्या होळी मातेची पूजा करायची आहे. ही पारंपरिकता आपण सगळ्यांनी जपून आपण होळी सावरायची आहे. सगळ्यांनी 5 फेऱ्या पूर्ण व्हायला पाहिजेत.
हे पहा, होळी थावरल्यानंतर पाटलांनी मान दिल्याशिवाय कोणीही त्या ठिकाणी अग्नी देणार नाही आणि कोणी उलट सुलट फिरायचं नाही. एका बाजूनेच 5 फेऱ्या पूर्ण करायच्या आहे आणि त्यानंतरच त्या ठिकाणी होळी लावण्यात येणार आहे. 5 फेऱ्या पूर्ण झाल्याशिवाय आणि पूर्ण अग्नी होळी जळल्याशिवाय कोणीही नारळ आतमध्ये फेकायचा नाही. अत्यंत उत्साहामध्ये आपला होळी सण या ठिकाणी संपन्न होत आहे. खरोखर एक देखणा कार्यक्रम या ठिकाणी आज आपण संपन्न करत आहोत आणि खरोखर अत्यंत सुबकतेने या ठिकाणी हा कार्यक्रम सुरू होत आहे. अत्यंत सुबकतेने या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे. कोणी कोणत्याही प्रकारे गालबोट लावायचा नाही. चांगल्या तऱ्हेने या ठिकाणी आपले अत्यंत गोडी गुलाबाने हा कार्यक्रम चाललेला आहे. शांततेने अगदी होळी सावरून घ्यायची आहे. सर्व तरुण वर्गाला नम्र विनंती आहे की आपण गडबड करायची नाही. अत्यंत शांततेने संयम वृत्तीने या ठिकाणी आपण होळी सावरून घ्यायची आहे. पाटलाने मान दिल्याशिवाय आणि 5 फेऱ्या झाल्याशिवाय अग्नी द्यायची नाही, याची सुद्धा सगळ्यांनी नोंद घ्या. अरे रे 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 रे, एकदम शांततेने आपण हा कार्यक्रम संपन्न करायचा आहे. आजच्या या होळी सणाच्या निमित्ताने आपल्या गावातील ग्रामस्थ जे बाहेर गावी राहतात ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आलेल्या सर्व ग्रामस्थांच्या पाहुणे मंडळी आणि त्यांचे नातेवाईक जे बाहेर गावून आलेले आहेत त्यांचे सुद्धा ग्रामस्थ मंडळ कातळपाड्याच्या वतीने मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि असाच एकोपा, असाच हा पाहुणचार आपण या ठिकाणी आपण सगळे या ठिकाणी आलेला आहात, त्या सर्वांचं ग्रामस्थ मंडळ कातळपाड्यातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. आणि या ठिकाणी सालाबाद प्रमाणे की या ठिकाणी होळी सजवण्यासाठी चंद्रकांत परशुराम पाटील हे अत्यंत मेहनत घेत असतात. कोणताही कार्यक्रम असेल, नवरात्र उत्सव असो किंवा असो, सगळ्या कार्यक्रमामध्ये चंद्रकांत परशुराम पाटील हे चांगले योगदान देत असतात. या ठिकाणी डेकोरेशन करता असतात. त्यांचं या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ कातळपाड्याच्या तर्फे मनपूर्वक स्वागत. सर्वांनी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या आहेत. त्यानंतर आज हा आपला आवाज तुमच्या आमच्यापर्यंत सगळ्यांपर्यंत पोहोचत आहेत असे दर्शन एकनाथ म्हात्रे यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या. त्याप्रमाणे आपली ही होळी आहे, ही होळीची जागा या ठिकाणी आपल्याला सालाबाद प्रमाणे या ठिकाणी देत असतात. होलुकर लावला जातो, त्या होलुकर आणणाऱ्यांचं सुद्धा या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ कातळपाड्यातर्फे मनपूर्वक आभार, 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 धन्यवाद. आणि आजच्या या स्पर्धेमध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला त्या सर्वांचं आणि या ठिकाणी सर्व महिला मंडळ उपस्थित राहिल्याबद्दल या सर्व महिला मंडळाचं हार्दिक हार्दिक आभार. हे पहा, थावरून झाली असेल तर गावच्या पाटलांनी या ठिकाणी मान द्यायचा आहे आणि जो कोंबडा मानाचा आहे तो ज्यांनी या ठिकाणी दररोज होळकर आणतात त्यांनी तो ताब्यात घ्यायचा आहे, कोणी हिसकावून घेऊ नये.
अरे होली पेटल.
एका बाजूनेच फेरी मारायची आहे, 5 फेऱ्या पूर्ण करायच्या आहेत, लक्षात ठेवा. उभ्या बाजूला
पेटवलीच नाही.
उलट फिरू नका.
अगोदर फेर उलटाच गेम झाला. बरोबर, ते फेरे मारून झाल्यावर येतात ना सगळे.
मी त्याला मीच बोललो कापा कापा. मला काय माहिती.
आणि सुंदर तऱ्हेने या ठिकाणी जे होलीच्या पूजा या ठिकाणी पाटलांच्या हस्ते संपन्न झालेली आहे आणि आता होलीला मान दिलेला आहे.
4K केला असता.
आणि आता 5 फेऱ्या पूर्ण झाल्यानंतर होलीला अग्नी देण्यात येणार आहे.
10 Mbps
आणि या ठिकाणी अरे 5 फेऱ्या पूर्ण सुद्धा झालेले नाहीत तरी नारळ कुणी लगेच टाकायचा नाही याची नोंद घ्या. नारळ कुणी टाकू नका, नारळ लगेच टाकू नका. आणि टाकलेला नारळ पळवून सुद्धा कोणी न्यायचा नाही, लक्षात ठेवा. टाकलेला नारळ कुणी पळवून नेऊ नका. नारळ टाकायला घाई करू नका. लवकर नारळ टाकला तर तो करपून जाईल, जळून जातो. आणि मोबाईल टाकला तर नवीन होऊन परत येतो. आणि आता नारळ टाकले तरी चालेल. नारळ डॉक्टर पिला वाटतं गेला तिकडं.
आणि कट्टा गँग यांना विशेष सूचना असेल की उद्या सकाळी ठीक आपण 8 वाजता धुळीवंदनसाठी या भेटायचं आहे आपल्या घोगलीवर. कट्टा गँग ठीक 8 वाजता आपलं सर्व बँजो आणि सगळं वस्तू घेऊन तिथे जमायचं आहे. धन्यवाद.
आजचा हा होळीचा सण अत्यंत शांततेने आणि संयमी वृत्तीने या ठिकाणी संपन्न झालेला आहे. उद्याच्या धुळीवंदनासाठी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
अनिकेत पाटील, अनिकेत पाटील, अनिकेत पाटील इकडे माईक पाशी या. अध्यक्ष अनिकेत पाटील माईक पाशी या. ओ छोटा आहे.
शिजलं नाही.
कच्चा आहे हो, म्हणून परत फेकला.
आणि जो आपला होळीचा या ठिकाणी येईल, आता फक्त पंचमंडळाची नंतर हिशोबासाठी मीटिंग होईल, याची सुद्धा सर्वांनी नोंद घ्यायची आहे.
आहेत काय संपल्या?
तर पंचमंडळाची 4 वाजता मीटिंग होणार आहे, त्याची सर्व पंचांनी नोंद घ्यायची आहे.
आहेत काय?
ग्रामस्थ मंडळाची मीटिंग नाही, पंचमंडळाची फक्त. हे पहा, सर्व नारळ एका ठिकाणी जमा करायचे आहेत. सर्वांनी विनंती आहे, नारळ एका ठिकाणी जमा करायचे आहेत. नारळ एका ठिकाणी जमा करायचे आहेत.